amravati च्या राजकीय वर्तुळात एकच खळबळ. युवा स्वाभिमान संघटनेचे अध्यक्ष तसेच आमदार रवी राणा यांनी काँग्रेस नेत्या व माजी मंत्री यशोमती ठाकूर यांच्याबाबत केलेल्या वक्तव्यामुळे तापलेलं वातावरण आणखीच गरम झालं आहे. रवी राणा यांनी दावा केला की पुढील 6 महिन्यात यशोमती ठाकूर भाजपामध्ये दिसतील आणि हा काळ्या दगडावरचा पांढरा रेषेचा दावा असल्याचं त्यांनी म्हटलं. यावर यशोमती ठाकूर यांनी तुफान प्रत्युत्तर दिलं आहे. त्यांनी थेट राणा दाम्पत्यावर निशाणा साधत म्हटलं, आमच्या भावाला जोक मारायची सवय आहे, नाटक नौटंकी करण्यातच त्यांचा वेळ जातो. तर दुसरीकडे भाजपने amravati त स्वतःच्या पक्ष राणा दाम्पत्याच्या खुट्याला बांधून ठेवल्याचा आरोपही यशोमती ठाकूर यांनी केला. दोन्ही बाजूंकडून सुरू झालेल्या आरोप प्रत्यारोपामुळे तिवसा ते amravati पर्यंत राजकीय तापमान चांगलंच वाढलं आहे.
आणि येणाऱ्या 6 महिन्यामध्ये काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे की यशोमतीताई ठाकूर या भाजपमध्ये दिसतील.
मी म्हटलो, पांढऱ्या दगडावरची काळी रेष अशी आहे की जेव्हा भाजपचा तुमचा उपयोग संपून जाईल तेव्हा भाजप तुम्हालाच फेकटून देणार आहे.
amravati त सुरू असलेल्या राजकीय घडामोडीत युवा स्वाभिमानचे अध्यक्ष तथा आमदार रवी राणा यांनी पुन्हा एकदा मोठा राजकीय बॉम्ब टाकलाय. राणा यांनी दावा केला की यशोमती ठाकूर पुढील 6 महिन्यात भाजपमध्ये प्रवेश करतील आणि हा दावा काळ्या दगडावरची पांढरी रेघ असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. याचबरोबर राणा यांनी एका आणखी मोठा खुलासा केलाय. त्यांच्या म्हणण्यानुसार यशोमती ठाकूर यांनी मुख्यमंत्री devendrfadniws यांची भेट घेऊन तिवसा vidhansbha मतदारसंघातून भाजपचं तिकीट मागितलं होतं. राणा यांनी असाही आरोप केलाय की यशोमती ठाकूर म्हणाल्या, मला तिवसाचं तिकीट मिळत असेल तर मी भाजपमध्ये यायला तयार आहे, पण तिवसा मतदारसंघात भाजपकडून राजेश वानखडे यांचं नाव आधीच फायनल झालं असल्याने पक्षाने त्यांना तिकीट दिलं नाही, असा दावा राणा यांनी केला. राणा यांच्या या विधानानंतर amravati त मोठी राजकीय खळबळ उडाली. या दाव्यानंतर थोड्याच वेळात यशोमती ठाकूर यांनी जोरदार प्रतिउत्तर दिलं. त्यांनी राणा यांच्यावर हल्लाबोल करत म्हटलं, आमच्या भावाला जोक मारायची, नाटक नौटंकी करायची सवय आहे. तसेच त्यांनी भाजपवरही निशाणा साधला. त्यांनी सांगितलं की भाजपने amravati चा पूर्ण पक्ष राणा दाम्पत्याच्या खुट्याला बांधलाय. हे लोक गुंडगिरी करत आहेत आणि हे लोकांना अजिबात पटत नाही. यशोमती ठाकूर इथेच थांबल्या नाहीत. रवी राणा यांनी काळ्या दगडावरची पांढरी रेघ असा दावा केल्यावर त्यांनी पलटवार करत म्हटलं, मी म्हणते पांढऱ्या दगडावरची काळी रेष आहे. भाजप तुमचा उपयोग संपला की तुम्हाला फेकून देईल. एकीकडे राणा दाम्पत्य, दुसरीकडे ठाकूर आणि मध्ये भाजपा. या सगळ्यांमुळे amravati चं राजकारण पुन्हा एकदा तापलंय.
मध्ये बोलल्या होत्या की मला या दिवशी तिकीट पाहिजे. election च्या आधी सुद्धा त्या अनेकदा devendrfadniws साहेबांना भेटल्या की तिवशाची भाजपची तिकीट मिळत असेल तर मी भाजपमध्ये यायला तयार आहे. पण तेव्हा राजेश वानखडे आमचे उमेदवार पक्के झाले होते, म्हणून थोड्याशा ते सटकलं. पण आता येणारी जी परिस्थिती आहे, बिहारमध्ये त्या ज्या फिरल्या किंवा amravati जिल्ह्यामध्ये त्यांना पूर्ण जिल्ह्यामध्ये नगराध्यक्षाचा उमेदवार सुद्धा मिळाला नाही. सगळे उमेदवार मुस्लिम आहे. मुस्लिम उमेदवार शोधू शोधू त्यांना काँग्रेसवर लढावं लागून आलं. अशी परिस्थिती काँग्रेसची झालेली आहे. आणि येणाऱ्या 6 महिन्यामध्ये काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे की यशोमतीताई ठाकूर ह्या भाजपमध्ये दिसतील.
आमच्या भावाला जोक मारायची सवय आहे, अफवा, गोंधळ, नाटक, नौटंकी सगळ्या गोष्टी करायची सवय आहे. असं आहे, तुमचा पक्ष नेमका कोणता हे तुम्ही ठरवलं पाहिजे. आजची वस्तुस्थिती ही आहे की भाजपनी त्यांचा पक्ष रवी राणा, नवनीत राणाच्या खुटाले बांधलेला आहे. आता राहिला विषय माझा, मी जन्मली इथे, मरणार इथेच आहे. सत्य काय आहे ते लोकांना माहिती आहे आणि तुम्ही जी गुंडागर्दी, दादागिरी करतायत हे लोकांना अजिबात आवडत नाही आहे. आदरणीय आमचे मुख्यमंत्री यांनी अख्खा पक्ष amravati चा रवी राणा, नवनीत राणाच्या खुट्याले बांधलेला आहे, हा विषय आहे. आता तुम्ही म्हटला काळ्या दगडावरची पांढरी रेष, मी म्हटलो पांढऱ्या दगडावरची काळी रेष अशी आहे की जेव्हा भाजपचा तुमचा उपयोग संपून जाईल तेव्हा भाजप तुम्हालाच फेकटून देणार आहे. जय हिंद, जय maharashtra.